नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलवरून <clears throat> मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? रामाचं, कृष्णाचं, देवीचं, विठ्ठलाचं, दत्ताचं असं. तर आज मी तुम्हाला रामाचं एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला माहीत आहे, शबरीनी <clears throat> बोरं रामाला दिली होती आणि ती चाखून पाहिली होती आणि मग रामाला अर्पण केली होती. तर असंच एक शबरीचं गीत आपण ऐकूया. <clears throat> रघुपती राघव गजरी गजरी तोडित बोरे शबरी. सियावर रामचंद्र की जय. रघुपती राघव गजरी गजरी, रघुपती राघव गजरी गजरी, तोडित बोरे शबरी, शबरी तोडित बोरे शबरी. रघुपती राघव गजरी गजरी, तोडित बोरे शबरी, शबरी तोडित बोरे शबरी. ध्यानी जपिली मनी पूजिली रघुनाथाची मूर्त सावळी. ध्यानी जपिली मनी पूजिली रघुनाथाची मूर्त सावळी. बघावयाला मियाच डोळी, आतुरले मी किती अंतरी. आ रघुपती राघव गजरी गजरी, तोडित बोरे शबरी, शबरी तोडित बोरे शबरी. तीन कडव्याचं भजन आहे. यानंतर आता दुसरं कडवं. राम नाम ते वदता वाचे, अमृत राघव अधरी नाचे. राम नाम ते वदता वाचे, अमृत राघव अधरी नाचे हाती घेता फळ भक्तीचे चाखित होती नाम माधुरी. आ रघुपती राघव गजरी गजरी तोडित बोरे शबरी शबरी तोडित बोरे शबरी. तिसरं कडवं. भजनी रमुनी भिल्लीण श्यामा म्हणते लवकरी ये रे रामा. भजनी रमुनी भिल्लीण श्यामा म्हणते लवकरी ये रे रामा. आलिंगुनिया भक्ती प्रेमा स्वर्ग बघू दे मला भुवरी. आ रघुपती राघव गजरी गजरी तोडित बोरे शबरी शबरी तोडित बोरे शबरी शबरी तोडित बोरे शबरी. मैत्रिणीनो, स्लो चाल आहे ह्याची, पण अतिशय सुंदर चाल आहे आणि याच्यामध्ये थोडेसे आकार उकार घ्यावे लागतात तरच त्याला <clears throat> पकड घेता येते, हो की नाही? दुसरी ओळ तरच उचलता येते. आणि ग्रुपमध्ये म्हणताना बाकीच्यांनी सगळ्यांनी कोरस द्यायचा आणि एक दोघींनी तो आकार उचलायचा, म्हणजे मग बरोबर ते भजन येतं. तीन कडव्याचं भजन आहे. पहिलं कडवं आहे ध्यानी जपिली मनी पूजिली. ध्यानी जपिली मनी पूजिली रघुनाथाची मूर्त सावळी बघावयाला मियाच डोळी आतुरले मी किती अंतरी. आ रघुपती राघव गजरी गजरी तोडित बोरे शबरी शबरी तोडित बोरे शबरी. <clears throat> पहिलं कडवं ध्यानी जपले. दुसरं कडवं राम नाम ते वदता वाचे अमृत राघव अधरी नाचे. राम नाम ते वदता वाचे अमृत राघव अधरी नाचे. हाती घेता फळ भक्तीचे चाखित होती नाम माधुरी. आ रघुपती राघव गजरी गजरी तोडीत बोरे शबरी शबरी तोडीत बोरे शबरी. भजनी रमुनी भिल्लीण श्यामा म्हणते लवकरी ये रे रामा. भजनी रमुनी भिल्लीण श्यामा म्हणते लवकरी ये रे रामा. आलिंगुनिया भक्ती प्रेमा स्वर्ग बघू दे मला भुवरी. आ रघुपती राघव गजरी गजरी तोडीत बोरे शबरी शबरी तोडीत बोरे शबरी शबरी तोडीत बोरे शबरी. <clears throat> मैत्रिणीनो, हे अतिशय जुनं भजन आहे, खूप जुनं आणि <clears throat> चाल खूप सुंदर आहे. फक्त ते आकार घेताना तुम्हाला जरा अवघड वाटेल, पण दोनदा तीनदा म्हणून पाहिलं की बरोबर येतं ते, बरं का. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे त्याचे लिरिक्स, आणि ते तुम्ही लिहून घ्या, दोनदा तीनदा म्हणून बघा. फक्त 3 कडव्याचं भजन आहे, लक्षात ठेवण्यासाठी अतिशय सोपं आहे. फक्त यात थोडेसे आकार घेतले म्हणजे त्या भजनाला रंगत येते आणि भजनही गोड वाटतं, हो की नाही. आपण नेहमी भजनं म्हणतो, काही काही भजनं खूप फास्ट असतात, पण अशी स्लो भजनंसुद्धा कधी कधी छान वाटतात. एखादं फास्ट एखादं स्लो असं भजन घेतलं म्हणजे भजन आपलं रंगतं, नाही का. तर मैत्रिणीनो, आपण भेटूया परत पुढच्या भजनामध्ये. तुम्हाला जर माझं हे भजन आवडलं तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनात. धन्यवाद.